कर्तव्यदक्ष ग्रामविकास अधिकाऱ्याच्या बदलीविरोधात वानखेड गाव संतप्त. राजकीय दबावातून बदली थांबविण्याची ग्रामस्थांची व क्रांतिकारी शेतकरी संघटनेची मागणी. संग्रामपूर तालुक्यातील वानखेड ग्रामपंचायतीत कार्यरत असलेले ग्रामविकास अधिकारी मेहेंगे साहेब हे प्रामाणिक, निर्भीड व नियमप्रिय अधिकारी म्हणून ओळखले जातात. त्यांच्या कार्यकाळात ग्रामपंचायतीतील गैरप्रकारांना आळा बसला असून शासकीय योजनांची अंमलबजावणी पारदर्शकपणे होत आहे. मात्र अशाच प्रामाणिक कामामुळे काही राजकीय पुढारी व हितसंबंधी व्यक्ती नाराज झाल्या असून त्यांच्या दबावातून मेहेंगे साहेब यांची बदली करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर वानखेड ग्रामस्थ तसेच क्रांतिकारी शेतकरी संघटना वानखेड यांच्या वतीने पंचायत समिती संग्रामपूरचे गट विकास अधिकारी यांना तीव्र शब्दांत निवेदन देण्यात आले आहे. कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याची राजकीय हस्तक्षेपातून बदली करणे म्हणजे प्रामाणिकपणाला शिक्षा व भ्रष्ट प्रवृत्तीला प्रोत्साहन देण्यासारखे असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी ग्रामस्थ व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की वानखेड गावकरी हा अन्याय शांतपणे सहन करणार नाही. माननीय मेहेंगे साहेब यांची बदली तात्काळ रद्द करण्यात यावी, अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रारी तसेच प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आवाज उठवण्यात येईल. तरी प्रशासनाने राजकीय दबावाला बळी न पडता तात्काळ योग्य निर्णय घेऊन मेहेंगे साहेब यांना वानखेड ग्रामपंचायतीतच कार्यरत ठेवावे, अशी ठाम मागणी अंदाजे ग्रामस्थ व क्रांतिकारी शेतकरी संघटनेने केली आहे.
अ, हे वानखेडमध्ये प्रथमच आलेले असे ग्रामसेवक आहेत की ते जनतेच्या हितासाठी काम करत आहेत. गावामध्ये बऱ्यापैकी विकास होत आहे आणि घरकुल नव्याण्णव टक्के या गावामध्ये घरकुल संपूर्ण का, काम कंप्लीट झालेलं आहे आणि कोणत्याही माणसाला कोणत्याच गोष्टीचा त्रास न होता हे, हे कार्य करत आहेत. आणि माझं या सर्व युवा आमच्या मते असं आमची हे आहे की हा जो साहेबांची बदली केलेली आहे ती बदली तात्काळ थांबवण्यात यावी असं सर्व ग्रा वानखेड ग्रामस्थांची मागणी आहे, आमची मागणी आहे.
गावचा विकास करणे आहे.
वानखेड गावाचा विकास होऊ शकते असं मला वाटत आहे आणि आमच्या सर्व युवकांची बी अशीच मनातली मनोगत आहे की साहेबांची बदली तात्काळ थांबवण्यात यावी. बस.
आज आम्ही वानखेड येथून समस्त गावकऱ्यांच्या वतीने निवेदन घेऊन तिथे आलेलो आहोत आणि गटविकास अधिकारी साहेबांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे. गेल्या सहा महिन्यापासून आमच्या गावामध्ये एक कर्तव्यदक्ष अधिकारी मेंगे साहेब म्हणून रुजू झाले आणि मेंगे साहेब जेव्हा जेव्हापासून या वानखेड गावामध्ये रुजू झाले तेव्हापासून ज्या घरकुलाचा प्रलंबित विषय होता आणि जे बाकीचे ग्रामसेवक काही पैशांची मागणी करतात, परंतु आमच्या ग्रामसेवकांनी एक नवा पैसाही कोणाकडून न घेता घरकुलाच्या फायली सरकवल्या. आणि त्याचप्रमाणे आमच्या गावामध्ये साहेबांच्या कर्तव्यदक्षपणा पाहून लोकांनी स्वयंस्फूर्तीने टॅक्स भरला आणि आज आमच्या सामान्य फंडात पंधरा लाख रुपये जमा आहेत आणि पाणी पुरवठ्यामध्ये वीस लाख रुपये जमा आहेत. असा कर्तव्यदक्ष अधिकारी काही राजकीय लोकांना नकोसा झालेला आहे. त्यामुळे त्यांची बदलीसाठी त्यांनी प्रयत्न केले, परंतु आम्ही सर्व ग्रा ग्रामवासियांच्या वतीने इथं निवेदन घेऊन आलो की असा जर वानखेडवासी ग्राम वतीने निवेदन करतो की असा कर्तव्यदक्ष अधिकारी जर आमच्या गावामधून गेला तर या गावाचा विकास खुंटेल आणि या गावामध्ये जे विकासाची कामं या गेल्या सहा महिन्यापासून चालू आहेत ते निस्वार्थ एक रुपया कोणाकडून न घेता सर्व गोरगरीब जनतेची कामं सुरळीतपणे या गावामध्ये चालू आहेत. त्यामुळे अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याची बदली जर झाली तर आमचं गाव विकासापासून कोसो दूर जाईल. ते तसं होऊ नये म्हणून आम्ही समस्त गावकरी चारशे लोकांच्या सह्या आज आम्ही इथं आणून आज आम्ही इथं निवेदन सादर केले आहे. तरी आमच्या निवेदनाचा गटविकास अधिकारी साहेबांनी नम्रतेने विचार करावा आणि अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याची जर बदली आमच्या गावामधून झाली तर तीव्र आंदोलन आम्ही सर्व गावकरी उभारू आणि असा साहेब आम्ही आमच्या गावातून जाऊ देणार नाही.